अरे लाईक बोल, लाईक, शेअर पण बोल आणि सबस्क्राईब पण बोल.
लाईक, share,
इथे बघून बोल रे.
Like, share, subscribe.
हा, करायला सांग ना.
करा करा.
हा.
बाय.
Hi there. So आम्ही आता 26 Jan 2022 ला निघालो आहे Vandri Lake and this is our gang. So what's up, क्या प्लॅन है?
काही नाही, परत 26 जानेवारी आहे, आहोत, निघालोय, आता पोचू. ब्रेकफास्ट राईड 8 वाजताची.
यो.
हा, अच्छा, मला बोलायचं आहे. तर आम्ही निघालो आहोत सकाळी 6:15 वाजता ठाण्यावरून. सरप्रायझिंगली अजूनही ठाण्यातच आहोत आणि वाजलेले आहेत 8.
हे ठाण्याच्या बॉर्डरला पोहोचलो, बॉर्डर.
हाय.
पुढे काय?
हे अजून एक आहे, अजून एक ते घेऊनच टाक.
हॅलो, गेम शो.
नमस्कार नमस्कार. तर इथे आपण जमलेलो आहोत.
आहेस तू पण त्याच्यात?
नमस्कार.
त्याला पण इन केलेलं.
हे थांब रे, थांब थांब.
हाय, आता आपण चाललोय वांद्री लेकला.
वांद्री, वांद्री.
पोहोचलोय आपण.
ठाण्याच्या बॉर्डरला.
हा, ओके, कासरवाडा.
आम्ही सगळे वांदर.
हे बोलत
चलो, then let's go.
तो आता फायनली आपण निघालेलो आहोत ठाण्यातून. कौस्तुभ, अक्षय, माझ्यासोबत सायली आहे. इथे दिसते का तुम्हाला? दिसतच असेल, हो कदाचित, हो. ठीक आहे, चला आपण भेटू रोडवरती. ओके, सो आता आपण पोहोचलेलो आहोत फाउंटेन हॉटेल. आता इकडून राईड घेतला तर आपण डायरेक्ट आपला वसई विरार वगैरे तो रोड आहे ना, तिकडे आपण जाऊ. तर आपल्याला जायचं तर आता वांद्री लेकला. सो आपल्याला एनी how आता राईटच घ्यावा लागणार आहे. ए वॅगनार, आम्हाला जाऊ देत राईट साईड. तर अशा प्रकारे आलेलो आहोत आणि ही आपली गँग, आपली मित्रमंडळी. हे बघा, हे आरशात तुम्हाला दिसत असतील. हो नाही का? हा चिन्मय आणि पतू. कोण आहे अजून? ए हाय.
हाय.
तो ही आहे खाडी. त्या खाडीवरचा जो ब्रिज आहे तिथून आपण राईट घेतला आणि आपण सरळ चाललो आता वांद्री लेकला. आणि इतक्या सकाळी सकाळी कसं काय असू शकतं या ट्रॅफिक? म्हणजे नशीब इतकं वाईट कसं काय असू शकतं? म्हणजे इतक्या सकाळी म्हणजे 8:30 झाले आहेत, तर स्टील आमच्यासाठी ती सकाळच आहे.
सकाळचं आहे हो, म्हणजे ज्यांची सकाळ ऍक्च्युली 11 वाजता 10 वाजता असे होते, त्यांच्यासाठी 8:30 म्हणजे खूप, म्हणजे अगदी आहा पहाट आहे पहाट. सो let see, आता या ट्रॅफिक मधून पटपट काढू देत मला गाडी, आपण पुढे भेटू. ओके, लघुशंकेसाठी घेतलेला हा एक ब्रेक.
सेम सिंगल आहे काय? Single headphone.
तर आशू, कशी आली आतापर्यंतची राईड?
मस्त मजा आली.
मजा आली? रोड कसा आहे आणि ड्रायव्हर्स कसे आहेत बाकीचे?
एक नंबर आहे. एक्सप्लोर. हा,
बाकीचे ड्रायव्हर्स कसे आहेत? आजूबाजूचे ड्रायव्हर्स कसे आहेत?
अरे हेवी ड्रायव्हर सगळे, Heavy driver.
हेवी ना फुल? Okay, so आता ही आमची मंडळी लघुशंकेसाठी थांबली होती. तर अजून 25 मिनिटं आहेत साधारण पोहोचायला, आणि त्या अगोदर आम्ही कुठेतरी ब्रेक घेऊ आणि थोडंफार काहीतरी पोटात टाकू, कारण भूक लागली आहे प्रचंड. ठीक आहे, तर आम्ही डायरेक्ट आता नाश्त्याच्या ब्रेकला भेटू. तर मंडळी, आता आपण मेन हायवे पासून राईड घेतलाय आणि आता हा एक छान असा गावातला एक रोड सरळ आपल्याला घेऊन जाणार आहे वांद्री. सो बघू, मगाशी मी म्हणालो होतो की कुठेतरी आम्ही काहीतरी खायला थांबू, पण अजूनही आम्हाला तसं काही मिळालं नाहीये. पण बघू आता पुढे थोड्या वेळात काही मिळालं तर आम्ही नक्कीच थांबू तिकडे आणि काहीतरी नक्की पोटात टाकू, कारण प्रचंड भूक लागली, प्रचंड. हा काय छान रोड आहे यार हा. हो, खूप सुंदर असा रोड, दोन्ही साईडने झाड आहेत, त्याच्या मधून हा असा एक रोड. आता नक्की कदाचित तरी नाश्त्याच्या ठिकाणी किंवा मग डायरेक्टली लोकेशनवर भेटू आपण. ठीक आहे, तर हे लोक इकडे का थांबलेत? ओके, तो पुढे रस्ता चालू आहे की नाही चालू आहे तो <clears throat> या गोंधळात होते, पण हे रिटर्न जर्नीमध्ये जी पब्लिक येते ना त्यांना विचारलं, so they said yes you can go.
Video call कर.
अरे हा चला रे.
अरे इथे नेटवर्क नाही.
नको रे, चला चला. ए थांब बाबा, जाऊ नको ते.
2 मिनिटं आहे, 200 मीटर आहे.
200 पण जास्त झालं.
हा चल चल, जाम बोलला.
मग मग मग.
मग चल, गाडी धक्का देतच नाही.
आमच्या प्रसादला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न, गाडी या रस्त्यावरून रिटर्न येताना फिरणार की नाही फिरणार? काय वाटतं तुम्हाला? बघूया आता, लोक तर गेले आतमध्ये, बघू आपण पण जाऊन बघूयाच.
आज कौस्तुभला शाबाश.
हो ओके, हां, तो इथून थोडंफार दिसतंय लेक, I mean दिसतच आहे,
व्यवस्थित दिसतं. त्यापेक्षा तरी बरंच आहे.
दिसतच आहे. म्हणजे मगाचा जो व्ह्यू होता त्यानुसार तरी हा तरी बेटर आहे. ओके, फक्त इकडे येण्यासाठी खूप स्ट्रगल केला गेलेला आहे. सो
लागत
<laughs>
हा हा, कमाल व्ह्यू आहे रे इथे.
आणि हा प्रसाद आलेला आलेला आला आला आला. तर खूप साऱ्या अशा परिश्रमानंतर आम्ही पोचलेलो आहोत अशा कुठल्या तरी ठिकाणी. हा ना, <laughs> नॉनसेन्स.
जहाँ जाएंगे वहाँ फोटो निकालेंगे. फायनली
आपल्याला डायरेक्ट हायवेलाच मिळणार.
सो फायनली आम्ही इथून निघतो आता. फोटोशूट मस्त झालं आमचं. सो चला बाय.
कारण इथे तेच होते.
फायनली आता आम्ही निघालो आहोत आणि आता ते आता इकडून जे म्हणजे आता इकडून जो रस्ता आहे ना, तो रस्ता म्हणजे जरा कठीण आहे, म्हणून आम्ही आमच्या पिलियन्सला सांगितलं की थोडं चालत चला पुढे. सो बघू, कारण आता तुम्ही बघालच रस्ता इकडचा. Let them go first. So let's go. Oh my God, oh my God. Okay चला, <clears throat> तर आता आपण जाऊया नॉनस्टॉप. I mean मध्ये आता डायरेक्टली कुठेतरी खायला थांबूया. मगापासून मी हे बोलतोय, मान्य करतोय की खाऊया खाऊया, खायला मिळतच नाहीये काही. आता चला पुढच्या स्टॉपला आपण नक्की थांबूया आणि मग तिकडेच भेटू आणि तिकडून डायरेक्ट घरी. ठीक आहे, चलो बाय. वाजले 11:50, ऑलमोस्ट 12.
12.
सकाळपासून जे आम्ही बोलत होतो ना की ब्रेकफास्टला थांबू, ब्रेकफास्टला थांबू, फायनली थांबलो. पण ब्रेकफास्टला नाही तर लंचला. लंचच म्हणता येणार.
On the way back to Thane.
बघा, एवढी भूक लागली की आम्ही हे पण खायला सुरुवात केली.
जे मिळेल ते खाऊ.
ते खा, हे बघा, हे खाऊ.
हे मला पण आहे.
ठीक आहे, चला आता आम्ही पटपट जेवून घेतो आणि आता डायरेक्ट ठाणे. हो, आता आम्ही निघतो इथून. जस्ट खाल्लंय, दाबून खाल्लंय, दाबून जेवलोय म्हणा तर. आणि ॲक्च्युली राईड करायचं मन म्हणजे थोडीशी झोप येते, लस्सी प्यायलो ना. सो बघू आता काय ते, पण प्रयत्न चालू आहेत आमचे, म्हणजे पूर्णपणे आता कंटिन्यू इथून ठाण्यापर्यंत जायचे. सो बघू आता, आणि लवकरात लवकर तुम्हाला एक गाड्यांचं पण एक असा मस्त एक शॉट दाखवतो, म्हणजे मी नाही, तो आशू घेईल. ठीक आहे, चला भेटू आपण.
सो फायनली थकून बट ऑसम राईड करून आम्ही आलेलो आहोत. आणि पहिल्यांदा I feel एवढ्या राईड्समध्ये आम्ही एकदम विदाऊट ब्रेक्स वगैरे, म्हणजे 1-1.5 तासात आम्ही तिथून इथपर्यंत पोचलेलो आहोत. आम्ही खूप थकलेलो, सो आम्ही जरा फ्रेश झालो आहोत आणि आता आराम करतोय. बाय.
व्हिडिओ आवडला असेल तर
काइंडली
शेअर,
लाईक,
परत लाईक करायचं, आणि तुम्ही सबस्क्राईब पण करून टाका.
परत परत लाईक करा आणि शेअर पण करा.
हा.
परत लाईक करा.
आशू, ए आशू, इथे बघ, लाईक बोल, लाईक. अरे लाईक बोल, अरे लाईक बोल, लाईक,
लाईक, share,
शेअर पण बोल आणि सबस्क्राईब पण बोल. इथे बघून बोल रे.
Like, share, subscribe.
हा, करायला सांग ना.
करा करा.
हा.
बाय.